तीन महिने फक्त हा प्रयोग करा. मी जे सांगतोय ते फक्त तीन महिने करा, जास्त करायची गरज नाही. आणि तुम्हाला जर फायदा झाला तर इतरांना सांगा आणि या अभियानामध्ये सामील व्हा, याचं नेतृत्व करा, असं मी तुम्हाला विनंती करतो. हे दृश्य आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतं. लठ्ठ लोक जिकडे तिकडे सगळीकडे पाहायला मिळतात. सगळ्यांचीच पोटं सुटलेली आहे. हा फोटो मुद्दाम दाखवला कारण तुम्ही लोक तुम्ही लोक प्रवास करता, बस, रेल्वे, विमान. आता या कंपन्यांनी असं ठरवलं आहे की वजनावर तिकीट घ्यायचं, कारण चाळीस किलोला तेच तिकीट आणि शंभर किलोला तेच तिकीट त्यांना परवडत नाही. त्यामुळे आतापासून काळजी घ्या, नाहीतर तुमचा खर्च भविष्यामध्ये वाढण्याची शक्यता आहे. आतापर्यंत सगळी चित्र दाखवली ती चाळीशीच्या पुढच्या लोकांनी दाखवली. आणि म्हणतो यांची तर बस चुकली, म्हणजे ऐंशी वर्ष आयुष्य पकडलं तर निम्मं तर यांचं गेलं, आता यांच्यात काय आणखी सुधारणा होणार आहे. पण पुण्यामध्ये एक अभ्यास झाला, नववीच्या विद्यार्थ्यांचा अभ्यास केला, असं लक्षात आलं की तीस टक्के मुलं ही लठ्ठ आहेत. आणि तुमच्या घराघरात तुम्ही पहा, जीनच्या पॅन्टमध्ये न मावणारी मुलं मुली तुम्हाला दिसतील. लठ्ठपणाचं प्रमाण असं वाढत चाललेलं आहे. म्हणजे आपण अमेरिकेच्या रस्त्याने चाललोय, लक्षात ठेवा. कारण असं म्हणतात की अमेरिका हा जगातला सगळ्यात श्रीमंत देश आहे आणि सगळ्यात आजारी देश आहे. सगळ्यात श्रीमंत माहिती आपण आहेच, पण आजारी कशामुळे? कारण त्या देशामध्ये एक तृतीयांश जनता ही लठ्ठ आहे. म्हणजे आपण अमेरिकेच्या रस्त्यावर चाललोय हे लक्षात ठेवा. आत्तापासून आपण काही काळजी नाही घेतली तर आपला अमेरिकाच होण्याची शक्यता आहे. विवाहित जोडप्यांना या यातलं दुःख थोडंसं पटकन समजेल असं मला वाटतं. महाबळेश्वरला गेल्यावर कुठल्याही नवऱ्याला असं वाटेल की बायकोच्या कमरेभोवती हात टाकावा, त्याला बिचाऱ्याला एक्सटेन्शन घ्यावं लागतं. हे व्याख्यान कशासाठी? कारण जगामध्ये लठ्ठपणा आणि मधुमेहाची समस्या वाढते आणि याच्यासाठी काही फार आकडेवारी देण्याची आवश्यकता नाही. एक साधं उदाहरण तुम्हाला सांगतो. पंचवीस वर्षापूर्वी तुम्ही जेव्हा लग्नाला जात होता कुठल्याही, तेव्हा चहाचं एक भांडं असायचं. आज तुम्ही लग्नाला गेलात तर चहाची दोन भांडी ठेवायला लागतात, एकामध्ये साखरेचं आणि एकामध्ये बिन साखरेचं. ही सुधारणा आपण बघितली गेल्या पंचवीस वर्षात. सुधारणा किंवा बिघाड काय म्हणायचं ते म्हणा, तर इतकं प्रमाण वाढत चाललेलं आहे. आणि लठ्ठपणा हा स्वतः आजार आहे आणि लठ्ठपणामुळे इतर अनेक आजार होतात. त्याच्यामध्ये ब्लड प्रेशर वाढणे हे आहे. मग तुमचं एक किलो वजन वाढलं की तुमचं सिस्टॉलिक ब्लड प्रेशर दोन मिलीमीटरनी वाढणार. पण याचा चांगला अर्थ असा की एखाद्या माणसाचं वजन जर शंभर किलो आहे आणि त्याला गोळी चालू आहे ब्लड प्रेशरची आणि त्यांनी वीस किलो वजन कमी केलं तर त्याचं ब्लड प्रेशरची गोळी बंद होणार हे लक्षात ठेवा.
लठ्ठपणामुळे diabetes होण्याची शक्यता वाढते, मेंदूमध्ये रक्तस्राव होऊन हातपाय लुळे पडण्याची शक्यता वाढते, हृदयविकाराचा झटका येण्याची शक्यता वाढते. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की लठ्ठपणा हा काही असाध्य आजार नाही. कारण एखादा आजार जर असाध्य असेल तर त्याच्याविषयी चर्चा करण्यात अर्थ नाही, व्याख्यान देण्यात अर्थ नाही. पण अगदी सहजगत्या तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता. त्यापेक्षा महत्वाची गोष्ट अशी की एकही पैसा खर्च न करता, डॉक्टर किंवा एक्सपर्टकडे न जाता, कोणतंही मशीन विकत न आणता, कोणतंही न्यूट्रिशनल सप्लिमेंट विकत न घेता तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता. मग असा जर उपाय काही असेल तर आपल्यापैकी सगळ्यांना हवा आहे. सध्याचा जमाना हा सेलचा जमाना आहे. आम्ही एक शर्ट घ्यायला गेलो तर स्कीम असते चालू, बाय वन गेट वन. त्याशिवाय आपण आजकाल घेतच नाही शर्ट. भले त्यांनी ते चारशेच्या शर्टची किंमत वाढवून आधीच आठशे केलेली असेल तर चालेल. म्हणून आम्ही पण आमच्या डाएट प्लॅन किंवा जीवनशैली बदलासाठी एक स्कीम आणलेली आहे की एकावर एक फ्री आहे आमच्याकडे. म्हणजे हाच डाएट प्लॅन तुम्ही केला तर तुमचं वजनही कमी होणार आहे आणि तुमचं diabetes पण प्रिव्हेंट होणार आहे. एकाच याच्यामध्ये दोन कामं तुमची होणार आहे. तर असा डाएट प्लॅन नक्कीच आपल्या सगळ्यांना हवा आहे. थोडी आकडेवारी सांगतो. पंच्याहत्तर मध्ये जगात साडेदहा कोटी लठ्ठ लोक होते, आज ती संख्या चौसष्ट कोटीवर गेलेली आहे. भारतामध्ये अठ्ठ्याण्णव लाख पुरुष आणि दोन कोटी महिला या लठ्ठ आहेत. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये लठ्ठपणात आपला जगामध्ये आपला नंबर एकोणीसावा होता. आज आपण महिलांमध्ये तिसऱ्या क्रमांकावर आलो आणि पुरुषांमध्ये पाचव्या क्रमांकावर आलो. म्हणजे इतकी मोठी प्रगती आपली पंचवीस तीस वर्षात झालेली आहे. दोन हजार पंधरा मध्ये जगात साडे एक्केचाळीस कोटी लोक डायबिटिक होते, मधुमेह झाला होता त्यांना. भारतामध्ये वीस वर्षापेक्षा जास्त वयाच्या लोकांमध्ये हे प्रमाण आता जवळपास साडेआठ टक्के इतकं आहे. म्हणजे शंभर लोकांमध्ये आठ ते नऊ लोकांना diabetes आहे. इथे आलेल्या लोकांपैकी किती लोकांना diabetes आहे जरा हात वर करा. इथे तर मला असं दिसतं की पस्तीस टक्के लोकांना जवळपास diabetes आहे. साहजिकच आहे, diabetes झाल्यानंतरच अशी व्याख्यानं लोक ऐकायला येतात. ग्राउंडवर फिरायला जाताना आम्ही एका जॉगिंग ट्रॅकवर अभ्यास केला की लोक फिरायला काय येतात. असं लक्षात आलं की शंभर पैकी पंच्याऐंशी लोक हे डॉक्टरांनी सांगितल्यामुळे फिरायला येतात की आता तू काही केलं नाही तर मग तुझं काही खरं नाही. कोणाला ब्लड प्रेशर आहे, कोणाला diabetes आहे. फक्त पंधरा लोक असे होते की जे म्हणाले आम्हाला आरोग्यासाठी, आम्हाला तब्येत चांगली राहावी म्हणून आम्ही करतो. म्हणून पंच्याऐंशी टक्के लोक मॉर्निंग वॉक करत होते आणि पंधरा टक्के लोक मॉर्निंग वॉक करत होते. तर इतकं हे प्रमाण लठ्ठपणाचं आणि मधुमेहाचं वाढलेलं आहे.
आता एक महत्वाची सूचना की दोन प्रकारच्या लोकांना या व्याख्यानाचा किंवा जीवनशैली बदलाचा उपयोग होत नाही. त्यापैकी एक कॅटेगरी अठरा वर्षापेक्षा लहान, अशी काही इथे लहान मुलं आहेत की त्यांनी मोठ्या माणसांची खुर्ची अडवलेली आहे. तर त्या पालकांना विनंती आहे की अशा मुलांना जर मांडीवर घेता तर घ्या, म्हणजे मग जे लोक उभे आहेत त्यांना तिथे बसता. तर अठरा वर्षाखालच्या मुलांना याचा उपयोग नाही, त्यांना याची काही आवश्यकता नाही. आणि दुसरा पण एक प्रकार आहे, पण प्रश्नोत्तरांमध्ये तुम्ही जर मला विचारलं की सर दुसरा प्रकार कुठला, तर मी त्याचं उत्तर देईन, आत्ता त्याची सांगण्याची आवश्यकता नाही. आता पहिली गोष्ट, लठ्ठ कोणाला म्हणायचं? तुम्ही कोणालाही म्हटलं की तुझं पोट सुटलंय, तू जरा जाड झाल्यासारखं वाटतो, तो म्हणतो मी खात्यापित्या घरचा आहे. आणि आम्हाला तर सरळ म्हणतात तुम्ही दुष्काळग्रस्त भागात, आम्ही लातूरवाले म्हणजे आम्ही दुष्काळग्रस्तच आहोत. आपल्याकडे सुखवस्तू असणे याचा अर्थ ढेरी असणे असा आहे. मग ऑब्जेक्टिव्हली आपल्याला कसं ओळखतोय की एखादा माणूस लठ्ठ आहे की नाही, त्याच्यासाठी एक सोपा फॉर्म्युला तुम्हाला सांगतो. तो फॉर्म्युला असा आहे की तुमची उंची किती बघा सेंटीमीटरमध्ये, त्याच्यातून शंभर वजा करा, जो आकडा येईल तेवढं तुमचं किलोग्रॅम मध्ये जास्तीत जास्त वजन असायला हवं. भारतीय महिलांची सरासरी उंची पाच फूट आहे, म्हणजे एकशे पन्नास सेंटीमीटर आहे. एकशे पन्नास वजा शंभर, पन्नास किलो हे भारतीय महिलांचं सरासरी जास्तीत जास्त वजन असायला हवं. पन्नास मधून दहा टक्के कमी केलं तर म्हणजे पंचेचाळीस ते पन्नास ही त्यांची रेंज आहे. भारतीय पुरुषांची सरासरी उंची पाच फूट सहा इंच आहे, म्हणजे एकशे पासष्ट सेंटीमीटर आहे. म्हणजे भारतीय पुरुषांचं वजन हे पासष्ट किलोपर्यंत असायला हवं. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि प्राध्यापक माणूस आहे, त्यामुळे पहिला गृहपाठ तुम्हाला हा देतो की आपली उंची किती बघा आणि आपलं अपेक्षित वजन किती ते बघा. मला वाटतं बऱ्याचशा लोकांनी मनातल्या मनात कॅल्क्युलेशन केले, काही लोक तर थोडं किंचाळणार होते पण थांबले की अरे बापरे असं आहे का. कारण लग्नाच्या वेळेला पंचेचाळीस, बायको पंचेचाळीस, नवरा अठ्ठेचाळीस, नाही तर बावन्न, आणि आज वीस वर्षांनी ब्याऐंशी पंच्याऐंशी किंवा अठ्याहत्तर ऐंशी असं काहीतरी गणित बिघडलेलं आहे. पण ठीक आहे, घाबरू नका. तुम्हाला हे तर कळलं की आपलं वजन किती असायला पाहिजे आणि किती आहे. म्हणजे तुम्हाला हे कळलं की आपलं वजन पंधरा किलो जास्त आहे, वीस किलो जास्त आहे, बावीस किलो जास्त आहे, जे काय असेल ते असो. लक्षात घ्या, आपलं वजन जास्त आहे हे मान्य करणं हा वजन कमी करण्याच्या प्रवासातला पहिला टप्पा आहे. तो टप्पा तुम्ही आता ओलांडला. तुम्हाला हे लक्षात आलं की आपलं वजन एवढं कमी करायचं. बाकी अनेक दुसरे फॉर्म्युले त्याचं काही फारसं हे नाही, पण हा साधा सोपा फॉर्म्युला हा कुणालाही करण्यासारखा आहे आणि हा चांगला फॉर्म्युला.
तर लठ्ठपणाची चिंता का करायची? मी सांगितलं की लठ्ठपणामुळे अनेक आजार उद्भवतात. मेंदूत रक्तस्राव आहे, ब्लड प्रेशर वाढणं आहे, कोलेस्ट्रॉल वाढणं आहे. लठ्ठ लोकांना मोतीबिंदू इतरांपेक्षा लवकर होतात. यकृतामध्ये किंवा लिव्हरमध्ये फॅट डिपॉझिशन होऊन फॅटी लिव्हर नावाचा आजार होतो. पित्ताशयामध्ये खडे होतात, लठ्ठ लोकांमध्ये प्रमाण जास्त आहे. सांधे दुखतात. आणि जे शरीर निसर्गाने जे गुडघे सत्तर किलो वजन उचलायला तयार केले त्याच्यावर तुम्ही शंभर किलो वजन टाकलं तर ते गुडघे दुखणारच आहे. श्वास घ्यायला त्रास होतो. आमचे एक औरंगाबादचे प्राध्यापक आहेत वैद्यकीय महाविद्यालयात, त्यांना रात्री झोपताना व्हेंटिलेटर लावून झोपावं लागतं, कारण ते जर व्हेंटिलेटर नाही लावलं तर रात्री श्वास त्यांचा श्वास बंद होऊ शकतो. त्याला स्लीप ॲपनिया असा म्हणतात. काही कॅन्सर होतात लठ्ठपणामुळे. आणि ज्या महिलांना गर्भधारणा होत नाही त्या जेव्हा गायनेकॉलॉजिस्टकडे जातात तेव्हा गायनेकॉलॉजिस्ट त्यांना पहिलं सांगतात की आधी तुमचं वजन दहा किलो कमी करा, ते कमी केलं की तुमची मासिक पाळी नियमित होईल आणि मासिक पाळी नियमित झाली की मग तुम्हाला गर्भधारणा होईल. त्यामुळे गर्भधारणा न होण्याचं महत्वाचं कारण हे लठ्ठपणा हे आहे. लठ्ठपणाचे दोन प्रकार आम्ही सांगतो. तुम्हाला दोन चित्र दिसत आहेत, सफरचंद आहे आणि नासपती आहे किंवा पेर आहे. तर सफरचंदासारख्या लठ्ठपणाला सेंट्रल ओबेसिटी असं म्हणतात. म्हणजे काय की सफरचंद कसं आहे, मध्यभागी फुगीर आहे, दोन्ही बाजूला बारीक, म्हणजे पोट सुटलेलं आहे पण वर आणि खाली मात्र बारीक, त्याला म्हणायचं सेंट्रल ओबेसिटी किंवा सफरचंदासारखा लठ्ठपणा. आणि दुसरा लठ्ठपणा म्हणजे नासपतीसारखा, ज्याच्यामध्ये पोट सुटलेलं नाही पण कमरेखालचा नितंबाचा भाग जो आहे तो मात्र मोठा आहे, त्याला म्हणायचं पेर शेपेड किंवा पेरिफेरल ओबेसिटी. आता लठ्ठपणा कुठला वाईटच आहे, पण जर आम्ही तुम्हाला बळजबरी केली की एक घ्यावाच लागेल तुम्ही, तर सफरचंदासारखा घेऊ नका, नासपतीसारखा घ्या, तर दगडापेक्षा वीट मऊ, की नासपतीसारख्या लठ्ठपणाला धोका थोडा कमी. मग आता दुसरा गृहपाठ, घरी गेल्यानंतर आपल्याकडे वॉर्डरोब असतात, मोठाले आरसे असतात, आपण नटून थटून कार्यक्रमात जातो, आजही आले असाल, त्या आरशासमोर उभं राहायचं, पण असं नाही उभं राहायचं, असं उभं राहायचं, म्हणजे तुम्हाला कळेल की तुम्ही नासपाती आहात, सफरचंद आहात. नवरा बायकोने एकमेकाची चेष्टा करा हरकत नाही की तू नासपाती आहे, तू सफरचंद आहे. आणि काळजी करू नका, हा काय असाध्य रोग नाही. मी सांगितलेलं तुम्ही जर ऐकलं आणि वर्षभर नीट केलं तर नासपाती असो किंवा सफरचंद असो ते फ्लॅट होणार, याची तुम्ही खात्री बाळगा. तर हे दुसरं तुम्ही गृहपाठ तुम्हाला मी सांगितलं. आपण लठ्ठ का होतो याचे अनेक कारण.
जसं जसं वय वाढतं तसं तसं वजन वाढतं. पुरुषांच्या बाबतीत एकोणतीस ते चौतीस वर्ष हा कालावधी पाच वर्षाचा, जेव्हा त्यांचं वजन जास्त वाढतं. आणि महिलांच्या बाबतीत पंचेचाळीस ते एकोणपन्नास ही पाच वर्ष हे त्यांचं मेनोपॉजचा जो कालावधी असतो त्यावेळेला हार्मोनल डिस्टर्बन्स होऊन त्यांचं वजन जास्त वाढतं. महिलांमध्ये वजन वाढण्याची शक्यता आणि प्रमाण हे जास्त आहे पुरुषांपेक्षा. काही अनुवंशिक घटकांमुळे पण वजन वाढतं. पण बऱ्याचदा लोकांचा असा समज असतो की लठ्ठ असलं म्हणजे तो म्हणतो की माझी आई पण लठ्ठ होती, वडील पण लठ्ठ होते, आजोबा लठ्ठ, आजी लठ्ठ, त्यामुळे हे मला वारसा हक्काने मिळालं. पण शंभर लठ्ठ लोकांचा अभ्यास केला तर असं लक्षात येतं की याच्यापैकी फक्त एक ते दोन लोक आहेत ज्यांना लठ्ठपणा वारसा हक्काने मिळालेला आहे, बाकी अठ्ठ्याण्णव लोकांनी तो कमावलेला आहे. त्यामुळे अनुवंशिकतेला ब्लेम करायचं की घाई करायचं कारण नाही. शारीरिक श्रमांचा अभाव, आपल्याला काही कष्ट राहिलेले नाही, म्हणजे आपलं दैनंदिन जीवन इतकं सुखकर झालेलं आहे. मला आठवतं जेव्हा मी एकोणीसशे एक्क्याऐंशी ला मेडिकल कॉलेजला ऍडमिशन घेतली तेव्हा माझ्या शंभरच्या बॅचमध्ये दोन मुलांकडे स्कूटर होत्या आणि एका सरांकडे मारुती एट हंड्रेड होती. आज माझ्या लातूरच्या कॉलेजमध्ये दीडशे मुलं ऍडमिशन घेतात दरवर्षी. मला नक्की माहिती असं वाटतं की याच्यापैकी फक्त दोन मुलं असे असतील दीडशे पैकी ज्यांच्याकडे टू व्हीलर नाही. काम राहिलेलं नाही, लोक आता सायकल वापरत नाही, पायी चालत नाही. घरात जर चार माणसं असतील तर पाच गाड्या अशी परिस्थिती आहे. घरात काम करायला काही राहिलेलं नाही, मिक्सर आहे, ग्राइंडर आहे, वॉशिंग मशीन आहे, अमुक आहे, त्यामुळे कष्टाचं काम राहिलेलं नाही. पण खाण्याच्या सवयी मात्र त्याच राहिल्या आणि त्यामुळे साहजिकच वजन वाढतं. सामाजिक आर्थिक स्थिती, पैसा जास्त आला की माणसं महागड्या गोष्टी खातात आणि महागड्या गोष्टी म्हणजे काय आपल्याकडे ज्याच्यात तेल जास्त आहे, तूप जास्त आहे, साखर जास्त आहे, ते सगळं महागडे पदार्थ आहे. मग तसं सगळं खाऊन ते वजन वाढवतात. खाण्याच्या सवयी काय तुमच्या हे महत्वाचं आहे. तुम्ही कोणाकडे जेवायला गेलात तर बराच वेळ होतो, त्यांनी तुमच्या समोर कधी भाजी वाटीत भाजी दिली तर कळतच नाही भाजी कशाची, मग चमच्याने हलवावं लागतं, मग कळतं की वांगा आहे का फ्लॉवर आहे, कारण एक अर्धा इंचाचा त्याच्यावर तेलाचा तवंग असतो. तर आपल्याकडे पाहुणचार करायचा म्हणजे काय की जास्तीत जास्त तेल तूप याचा मारा करायचा, म्हणजे आम्ही खूप पाहुणचार केला असता. तर अशा जर तुमच्या सवयी असते. काही ठिकाणी घरामध्ये अशी पद्धत असते की सकाळी ती बाई उठली की पहिल्यांदा चहाचं भांडं टाकते गॅसवर, ती पाचला उठते, मग पहिल्यांदा चहा पिते स्वतः, मग नवऱ्याला उठवते, मग नवऱ्याला म्हणते तुम्ही चहा घेणार का, तो म्हणतो हो, तू पण घे म्हणतो अर्धा कप. आता प्रेमळ नवऱ्याचा एवढा आग्रह म्हटल्यावर जो कोणी उठेल घरातला माणूस त्याला ती बाई चहा करून देते आणि थोडा अर्धा कप स्वतः घेते. हा चहाचा कार्यक्रम दहा वाजेपर्यंत चालू असतो.
ती बाई निदान वीस चमचे साखर खात असेल सकाळी उठल्यापासून. आता अशा जर खायच्या सवयी असतील तर वजन वाढतं. हरियाणामध्ये तुम्ही गेलात तर जाट लोकांचं असं पाहुणचार करायची पद्धत आहे असं मी ऐकलं की ते समोरच्या माणसाला अर्धा ग्लास चांगलं तूप प्यायला देतात. आपल्यापैकी निम्मे लोक तर मरून जाईल त्या पाहुणचाराला. डॉक्टर जिचकार तेच म्हणतात की आपल्याकडे माणसांना मारायच्या दोन पद्धती आहेत, एक म्हणजे उपाशी ठेवून मारायचं आणि दुसरं म्हणजे आग्रह करून मारायचं. तर अशा जर खाण्यापिण्याच्या सवयी असतील तर वजन नक्कीच वाढतं. मनोसामाजिक घटक, डिप्रेशनचे पेशंट जास्त खातात, एकलकोंडे लोक असतात ती जास्त खातात आणि त्यांची वजन वाढतात. कुटुंबातील लठ्ठपणाची प्रवृत्ती, त्यांच्या खाण्यापिण्याच्या सवयी कशा आहेत. काही घरामध्ये असं असतं की सारखे सगळे एकमेकाला खाण्याचा आग्रह करत असतात, ते कुणी काय आणलं की तू पण घे, तू पण घे. काही घरांमध्ये असं असतं की काही महिला तर असं करतात, ज्यांची मुलं लहान असतात दोन तीन वर्षाची, त्या मुलाला अगदी आग्रह करून सगळं चांगलं चुंगलं त्याला खाऊ घालायचा प्रयत्न करतात. आता ते मूल काही खात नाही, मग त्याची सगळी प्लेट वाया कसं घालवायचं, म्हणजे ते डस्टबिन मध्ये टाकायच्या ऐवजी पोटातली डस्टबिन करतात. तर अशा प्रकारे कुटुंबात लठ्ठपणाची प्रवृत्ती वाढीला लागते. काही हॉर्मोन्समुळे वजन वाढतं, त्याच्याकडे मी येणारच आहे नंतर. दारू पिल्यामुळे वजन वाढतं, म्हणजे नुसती कोणी दारू पिली तर वजन वाढत नाही, पण दारू पिणारे लोक जो कार्यक्रम करतात त्याच्याबरोबर खाण्याचा दोन अडीच तास कार्यक्रम चालतो, मग ते खात राहतात, त्याच्यामुळे त्यांचं वजन वाढतं. धूम्रपानाविषयी असं म्हणतात की जे लोक धूम्रपान करतात, स्मोकिंग करतात, त्यांचं वजन स्मोकिंग न करणाऱ्यापेक्षा कमी असतं. तर हे वाक्य ऐकून काही तरुण लोकांना, आपले लोक फार हुशार असतात, रिडिंग बिटवीन the lines करतात. सर असं म्हणाले म्हणजे याचा अर्थ हरकत नाही, उद्यापासून ब्रिस्टॉल व्हील्स काहीतरी. पण धूम्रपानाविषयी चांगलं वाक्य आहे, ते पण ऐकून ठेवा. असं म्हणतात की धूम्रपान करणारे लोक कधीही म्हातारे होत नाही.